सांगलीच्या जत तालुक्यातील मुचुंडी येथे श्री देवराया देव व जक्कम्मा देवीची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडले. या यात्रेत चाबूक व नारळ फोडून नवस फेडण्याची अनोखी परंपरा आहे. डोंगरावर असणाऱ्या या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे जक्कम्मा देवीचे मंदिर महाराष्ट्र राज्यात हद्दीतील मुचुंडी गावाच्या हद्दीत आहे, तर श्री देवराया देवाचे मंदिर हे कर्नाटक राज्यातल्या कनमडी हद्दीत आहे. त्यामुळे या यात्रेचे संपूर्ण नियोजन हे कर्नाटक राज्यातील कनमडी ग्रामपंचायतीमार्फत होते. श्री दरीदेव हे जागृत व नवसाला पावणारा देव अशी ख्याती असल्याने या यात्रेत देवाला बोललेला नवस पूर्ण झाला म्हणून भक्त अंगावर चाबूक फोडून व मंदिराच्या पायऱ्यांवर नारळ फोडून आपला नवस फेडतात. महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर मुचंडी हे गाव वसले असून या ठिकाणी लाखो भाविक यात्रेनिमित्त उपस्थित असतात.
माझं नाव बसवंतराव पाटील, आज या देवस्थान कमिटी चेअरमन, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव. आता हे दिवस पाच दिवस जत्रा चालतंय. असं नेहमी लाखो लोक मिळते आणि चाळीस पन्नास हजार नारळ फोडतात. पायरीला आहे, पायरी एकशे पन्नास आहे. असं देवाचं मागितल्याला काय होतंय ते कोण मागून घेतात, त्यांचं सगळं सक्सेस होत जातं सगळं. असं देवाचं मग पूर्वापूर्वी चारशे वर्षाच्या मागची देव आहे. आम्हाला शिकवलं त्याच्यापूर्वी किती वर्षाचा माहिती आहे. असं देव आहे. हे कलमडी तालुक्यातलं आहे, म्हणजे तिकोटा तालुका, कलमडी गाव. आणि महाराष्ट्र, कर्नाटक सगळ्याकडले देव माणसं येतात, सगळं चालतंय. आणि त्या देवाच्या ह्याच्यात पोलीस बिलीस काय चालतंय, सगळं लोकांवर चालतंय असं बंद आहे. आणि दररोज अन्नप्रसाद चालू आहे आणि वाहतूक बंद आहे, प्रवासी बंद आहे सगळं. प्रवासी यात्रा कमी नाही, गव्हर्नमेंटचे काही मदत, गव्हर्नमेंटचे काही सल्ला घेत नाही. आता तीन दिवस झाला सुरू झालंय. आज कमीत कमी दोन ते तीन लाख आज मिळते. दररोज दहा ते एक लोक असतात. पाच दिवस जत्रा मिळते.